Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Tuljapur तालुक्यातील अणदूर परिसरामध्ये शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या विद्या विकास शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने दिनांक दोन फेब्रुवारी वार रविवारी महिला पालक मेळावा व हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या संचालिका सौ दीपाली निसरगुंडे तर प्रमुख अतिथी म्हणून भगीरथ कुलकर्णी, डॉक्टर राजश्री मुंडे, डॉक्टर हमीनाथ सूरज शेख, डॉक्टर मोसमी मुळे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मुलांच्या जडणघडणीसाठी पालकांनी खूप सहजगत्याने मुलांकडे लक्ष दिले पाहिजे. मुलांना अभ्यासाबरोबर समाजातील विविध माध्यमातून जगण्यासाठी आवश्यक अध्ययन अनुभव दिले पाहिजेत. मोठे व्यक्तिमत्व असेच निर्माण झालेले असते, असे मत कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक भगीरथ कुलकर्णी यांनी मांडले. यावेळी डॉक्टर राजश्री मुंडे यांनी आपल्या मनोगतामध्ये संस्थेकडून शैक्षणिक क्षेत्रात होणाऱ्या कार्याबद्दल कौतुक करून शुभेच्छा दिल्या. विद्यार्थिनी अनन्या कबाडे हिने सादर केलेल्या आई मला माफ कर, तुझा मोबाईल जरा ऑफ कर या गाण्याने सर्वांचेच लक्ष वेधले. पालकांमधून खंडेराव शिंदे, अनुसया कुताडे, माधुरी घोडके, सारिका येडगे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. पालकांनी मुलांमध्ये झालेल्या बदलांबद्दल संस्थेकडे समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक बसवेश्वर निसरगुंडे यांनी केले तर आभार करतगे मॅडम यांनी मानले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रद्धा नरवडे यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रवी कदम, पूजा मोकाशी, सानिका मुळे, भाग्यश्री बिराजदार, किरण निसरगुंडे यांनी परिश्रम घेतले.
करायची गरज नाही. त्या वेळेमध्ये त्या मुलाचं पूर्ण शिक्षण होऊ शकतं, करून आणता येऊ शकतं. आणि त्याचा पूर्ण अगदी म्हणजे शिकवणं वगैरे ह्या गोष्टी तर आमच्या दैनंदिन जीवनामध्ये आहेतच आहेत, परंतु त्याचा अगदी खोलात जाऊन अभ्यास सुद्धा आमच्याकडचे शिक्षक करतात. तुम्ही जर बघितला नर्सरी एल केजी युकेजीचा अभ्यासक्रम, आता एक शिक्षक म्हणून तुमच्यासमोर चित्र असावं म्हणून मांडतोय, नर्सरी एल केजी युकेजीचा अभ्यासक्रम बघितला तर काय आहे, इंग्लिशमध्ये मुलांना स्मॉल लेटर्स, कॅपिटल लेटर्स, फार फार तर कर्सिव्ह लेटर्स आणि थोडीफार इंग्लिशमधली बाराखडी आली पाहिजे, एवढं अपेक्षित आहे. तीन वर्षामध्ये नाही तर आम्ही हे मुलांकडून दोन महिन्यामध्ये सुद्धा पूर्ण करून घेतलंय. उन्हाळ्याच्या व्हॅकेशन बॅचेसमध्ये एवढा अभ्यासक्रम आम्ही दोन महिन्यामध्ये पूर्ण करून घेतला आणि त्या मुलांना चांगल्या पद्धतीने इंग्लिश वाचायला सुद्धा लावलं. म्हणजे या सगळ्या गोष्टीतून एक परिपाक आमच्या समोर आलाय.
डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, अणदूर, तुळजापूर.